श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. स्वतःविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी पाच प्रश्न या भागात घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, तुमच्यातही एखादा दोष आहे का? असेल तर कोणता? महाराजांचं उत्तर, व्यवहारदृष्ट्या माझ्यामध्ये एकच दोष आहे व तो म्हणजे मला कुणाचं दुःख पाहवत नाही. प्रश्न क्रमांक दोन, तुम्हाला काय आवडतं? महाराजांचं उत्तर, मला आवडतं की एक लंगोटी घालावी, मारुतीच्या देवळात राहावं, भिक्षा मागावी आणि अखंड नाम घ्यावं. हे करायला कोण तयार आहे? पुष्कळ मंडळी यावीत, आलेल्याला खायला घालावं आणि भगवंताचं नाम घ्यावं. या तीन गोष्टी मला फार आवडतात. माझं सगळं जगाच्या उलट आहे. लोकांना विद्वान आवडतो, मला तर अडाणी आवडतो. लोकांना श्रीमंत आवडतो, मला तर गरीब आवडतो. तरी मला प्रपंचात कधी दैन्यपणा आवडत नाही. विद्वान लोकांबद्दल मला आदर आहे, पण प्रेम नाही. त्यांच्या ठिकाणी असणाऱ्या सरस्वतीबद्दल मला आदर आहे. श्रीमंतांच्याबद्दल मला तिटकारा आहे, कारण पैशाच्या आधारावर ते भगवंताला विसरतात. मला विद्वानापेक्षा अडाणी आवडतो. तसंच मला शहरात राहण्यापेक्षा खेड्यात राहणं आवडतं. मला काय आवडतं ते मी सांगितलं. हा एकेकाचा स्वभाव असतो. सगळ्या साधूंना असंच आवडल असं नाही. लहान मुलं आणि पेन्शन घेतलेली माणसं मला आवडतात, कारण ती मोकळी असतात, त्यांना बंधन नाही. खूप खावं, खेळावं आणि खूप नाम घ्यावं हे मला आवडतं. प्रश्न क्रमांक तीन, तुम्ही देव पाहिला आहे का? आम्हालाही तो पाहायला मिळेल का? महाराजांचं उत्तर, मी देव पाहिला आहे, पण ज्या डोळ्यांनी देव पाहायचा असतो ते डोळे हे नव्हेत, ते ज्ञानचक्षू असतात आणि भगवंताचे नाम सतत घेत गेल्याने ते प्राप्त होतात.
प्रश्न क्रमांक चार. तुमचं बोलणं ऐकायला बरं वाटतं, पण त्याचा खरोखर काय परिणाम होतो? महाराजांचं उत्तर, माझं बोलणं प्रत्येकाला कळतं. ज्याची जेवढी तयारी असेल तेवढं त्याला कळेल, पण वाया कुठंच जात नाही. माझं बोलणं ऐकल्यानंतर पुन्हा तुम्ही ऐकायला येता. याची तीन कारणं असू शकतील. एक, मला चांगला सांगता आलं नसेल. दुसरं, तुम्हाला ते समजलं नसेल किंवा तिसरं, सांगितलेलं तुम्ही विसरला असाल. ज्याला परमार्थ बुद्धी नसेल त्याच्यात माझ्या बोलण्याने ती जागृत होईल. जो साधनात आहे त्याला पुढचा मार्ग प्रकाश पावेल आणि ज्याला साधलं आहे त्याला ते स्थिर होईल. प्रश्न क्रमांक पाच. महाराज, आपण सांगता ते सारं पटतं, पण हातून होत नाही, ते का? महाराजांचं उत्तर, या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच सांगा, कारण मला त्याचा अनुभव नाही. तुम्ही म्हणता की माझं म्हणणं तुम्हाला पटतं, ते खरं नाही. माझं म्हणणं तुम्हाला नुसतं समजतं, ते अर्थरूपानं तुमच्या अंतःकरणात शिरत नाही. त्यामुळं प्रपंचाच्या खरेपणाच्या तुमच्या श्रद्धेला धक्का लागत नाही. त्या श्रद्धेला धक्का लावण्यासाठी राम करता ही भावना अवश्य असते. तुम्हाला प्रपंच सोडवत नाही ना, तो सोडू नका, पण तो माझा म्हणून करा. मला स्वतःचा प्रपंच नीट करता आला नाही, पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.